ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा मेच्या भागात आपण पाहणार आहोत, आपली मैत्री तुटू नये म्हणून अर्जुन सायलीला खोटं सांगतो, माझं तुमच्यावर प्रेम नाही म्हणून. पण सायलीला त्या गोष्टींचं खूपच वाईट वाटतं. सायली कुसुमजवळ मन मोकळं करत असते, मी माझ्याही नकळत अर्जुन सरांच्या प्रेमात पडले, पण त्यांचं माझ्यावर अजिबात प्रेम नाही, असं बोलत सायली कुसुमच्या गळ्यात पडून रडू लागते. तर दुसरीकडे अर्जुन गाडीत बसून सायलीचा फोटो बघत असतो. मी सायली, मी तुमच्या लग्नाची बायको म्हणून मिरवत होतो, पण तुमचं माझ्यावर प्रेम नाही हे मला आधीच कळायला हवं होतं, असं बोलत अर्जुन पण रडत असतो. दोघांच्या मनातील हा गैरसमज कुसुम कसा दूर करून दोघांना एकत्र घेऊन येणार हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.